Connection error. लेखक
Rushikesh
Nikam.
ऑपू.
तिनं खर्जातल्या आवाजात तिचं नाव सांगितलं ते मला अजून आठवतं.
उच्चारावरूनच मुलगी बंगाली आहे हे मला कळलं. ऑपू, मीही अशीच हाक मारायला सुरुवात केली. मोहित, मी माझं नाव सांगितलं. आम्ही कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये बसलो होतो. ऑपूसोबत आणखी दोन मुली आणि एक मुलगाही होता. ते सगळे आधीपासून एकत्र होते, मीच नवीन होतो त्यांच्यात. कहाँ से हो? ऑपूनी मला विचारलं. मैं यहाँ का नहीं हूं, सांगली से आया हूं. ओ ओके, म्हणजे ग्रॅज्युएशन तिकडच झालं. मग हे कॉलेज कसं वाटलं मोहित? तिच्यासोबत बसलेल्या एका मुलानं, सुशीलनं विचारलं. अजून कुठे बघितलंय, आजच तर आलोय, मी हसून म्हणालो. त्यावर बाकी मुलीही हसायला लागल्या, ऑपूही हसायला लागली. हिला मराठी समजतं का? मी ऑपूकडे इशारा करून विचारलं. थोडा थोडा येतो, ऑपू तोडक्या मोडक्या मराठीत म्हणाली.
पर समझता पुरा है मुझे.
ऑब्व्हियसली चार साल से पुना में रह रहे हैं, इतना तो आना ही चाहिए. असं म्हणून ऑपूनं खिशातून सिगारेट काढली आणि पेटवायला लागली. त्यावेळी माझी मतं काही बाबतीत संकुचित होती. कुणीही सिगरेट ओढत असलं की माझं मत बदलायचं त्या माणसाबद्दल.
सिगारेट ओढणारी माणसं माजोरडी असतात असं वाटायचं मला. का ते माहीत नाही.
मी ऑपूकडे बघत होतो. अगदी टिपिकल बंगाली मुलगी होती ती. माशासारखे बारीक डोळे, बंगाली सावळा रंग. आता बंगाली सावळा म्हणजे नेमकं काय ते नाही मला सांगता येणार, पण बंगाली सावळा रंग ओळखू येतो लगेच. ऑपू दिसायला मादक होती. आवाजही खर्जातला होता एकदम. गालावर तीळ होता तिच्या. हा, तिच्याकडे बघत राहावं असं वाटायचं मला. तिचा एक मित्र तिला दरवेळी भेटल्यावर हाय सेक्सी असं म्हणायचा. ती होती सुद्धा तशी. पण माझा एक विचित्र प्रॉब्लेम होता तेव्हा, म्हणजे आत्ताही आहे. मला मुली सेक्सी वाटल्या तरी लगेच हिला मिळवावं वगैरे वाटायचं नाही. कुठल्या तरी कनेक्शन शिवाय सेक्स करायची इच्छा नसायची मला, म्हणजे अजूनही नसते. सांगलीत कट्ट्यावर माझ्या ह्या विचाराबद्दल मी माझ्या मित्रांना सांगितलं तेव्हा राग
Sample complete. Ready to continue?